प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा भाग थोडासाही आज स्किप करू नका. ही साक्षी आली अर्जुनकडे, ती म्हणत असते मला बोलायचं आहे तुमच्याशी थोडंसं अर्जुन सर. तेव्हा अर्जुन म्हणतो सायली हिला आधी बाहेर काढ. साक्षी म्हणत असते दोन मिनिटं मला बोलायचं आहे तुमच्याशी, प्लीज माझं ऐकून घ्या. अर्जुन म्हणतो सायली तुला ऐकू येत नाहीये का, ह्या मुलीला आधी सांग बाहेर जायला. सायली तिला काही बोलणार तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो साक्षी हाच अपमान करून घेण्यासाठी तू इथे आली आहेस का? हा अर्जुन तिला गेट लॉस म्हणत असतो. प्रेक्षकांनो, इतकं मस्त दाखवलंय त्यांनी आज, थोडासाही खरंच व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर इकडे ही अस्मिता कल्पनाताईला म्हणत असते मम्मा तुझी सून झोपली आहे वाटतं, तुला पदर खोचून काम करावं लागतंय ना. कल्पनाताई म्हणतात माझी सायली म्हणजे तू नाही लागून चाललीस इतक्या वेळ झोपायला, बाहेर गेलीये कामासाठी. मग अस्मिता म्हणते मग हा डब्बा कोणाचा आहे, उघडून बघू का मी? तेव्हा कल्पनाताई म्हणतात काही नको हं अस्मिता, आणि प्लीज तू ना तुझे जे हे उद्योग आहे ना अस्मिता ते बंद कर आता, नुसतं आपलं बसून खाते आणि चौकशा करते. तुझी सासू तुला बोलत नाही का ग, तुझ्या आईने तुला काही संस्कार केले नाही वगैरे. तेव्हा अस्मिता म्हणते ती लाख म्हणेल ग, पण तिचं ऐकून घ्यायला मी कशाला थांबते सासरी. सचिन यू एस वरून येऊस्तोवर ना मी तरी माझ्या सासरी फिरकणार पण नाहीये. कल्पनाताई म्हणतात यात नवीन काही सांगत नाहीयेस तू, एक माझी सून ती सगळे कर्तव्य पार पाडते आणि दुसरी माझी मुलगी, कर्तव्याचं क पण माहिती नाहीये तिला. तुला ना काही सांगणं म्हणजे ओंजळीने समुद्र भरण्यासारखं आहे, उपयोग शून्य मुलगी आहेस तू. <laughs> कल्पनाताई गेल्यावर अस्मिता विचार करते हिची सून बाहेर भटकते आणि मला बोलणी खावी लागतात. आता इकडे साक्षी विचार करते परफेक्ट टायमिंगवर चैतन्य एंट्री घेतली आहे. चैतन्य साक्षीला म्हणत असतो तुला काय सांगितलं होतं मी साक्षी, हा माणूस ना सेन्सिबल माणसाचं बोलणं ऐकूनच घेणार नाहीये, कारण ह्याला जे वाटतं ना तेच नेहमी बरोबर असतं. साक्षी मनात विचार करत असते की आता फक्त माझा परफॉर्मन्स बघत राहा. आता साक्षी त्याला म्हणते स्वीट हार्ट प्लीज तू शांत हो, तुझ्या बोलण्याने कोणी हर्ट होईल ना असं राग राग काही करू नकोस, माझी शपथ आहे तुला. आता ओके ओके म्हणतो लगेच हा चैतन्य, मी बोलणारच नाही काही. आता लगेच अर्जुन म्हणतो वा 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 फॅन्टॅस्टिक आहे हे, इकडनं ऑर्डर झाली आणि तिकडनं लगेच पास झाली. काय ना रोबोट सुद्धा इतक्या फास्ट ऑर्डर फॉलो करत नसतील नाही सायली. सायली म्हणते सर तुम्ही तरी शब्दाला शब्द नका ना वाढवू, तुम्ही तरी शांत बसा. अर्जुन म्हणतो हे माझं ऑफिस आहे, तुमचं घर नाहीये, तुमचा रोमॅन्स बघण्यात मला काही इंटरेस्ट नाहीये, चला निघा इथून. आता चैतन्य म्हणतो साक्षीने शपथ घातली ना म्हणून गप्प बसलोय मी, नाहीतर तुला दाखवलं असतं आणि तुझा ॲरोगन्स सहन नसता केला मी अर्जुन. आता लगेच ही साक्षी म्हणते जशी सायली चैतन्याला चैतन्य भाऊजी म्हणते ना तसं तुम्हाला अर्जुन भाऊजी म्हणायला खूप आवडलं असतं मला. तुम्हाला माहिती आहे मला तो अधिकार तुम्ही दिलाच नाहीये, कदाचित तुम्ही मला तो अधिकार कधी देणार पण नाहीये, पण माझ्यावर विश्वास ठेवा अर्जुन सर, तुमच्या आणि चैतन्याच्या वादाचं मला कारण व्हायचंच नाहीये. माझं खूप प्रेम आहे हो चैतन्यावर, तुमची मैत्री मला खूप महत्वाची आहे, तुमची मैत्री अनमोल आहे, मला माहिती आहे मी खूप मोठी चूक केली आहे, माफ करा मला अर्जुन सर. चैतन्य खरंच माझं चुकलं रे, मी यापूर्वीच मोठा दीर आणि माझ्या मोठ्या जावेचे आशीर्वाद घ्यायला यायला हवं होतं, हे सगळंच मी आधी सांगायला हवं होतं, मी विसरून गेले रे, मी तुझ्याच नादात होते, मला कळलंच नाही एवढे भयंकर परिणाम होतील या सगळ्याचे.
आता अर्जुन म्हणतो, वा आत्ता कळतंय मला, चैतन्याला असंच फसवलंस ना तू असा ड्रामा करून आणि ह्याला खरं वाटलं असेल. ओ मी साक्षी शिखरे, मी मूर्ख नाहीये. आता साक्षी म्हणते, नाही नाही नाही, हा ड्रामा नाहीये, माझं खूप प्रेम आहे चैतन्यावर आणि आमच्या दोघांचं नातं खूप पवित्र आहे सर, तुम्ही असं फसवणुकीचं नाव देऊ नका त्याला, मला आता हे नाही सहन होते, प्लीज असं नका करू. आता हा अर्जुन ना मोठ्याने टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा वा मी Sakshi Shikhare, what a award winning performance. अगं पण आज तुझा प्रेक्षक आहे ना तो अर्जुन सुभेदार आहे, मी तुझे डोळे वाचू शकतो आणि समोरच्याचे डोळे काय सांगतात ना हे मला बरोबर कळतं आणि तुझे डोळे मला सांगतायत की तू किती खालच्या लेवलची मुलगी आहेस, एक नंबरची दुष्ट आणि स्वार्थी बाई आहेस तू. आता चैतन्य म्हणतो, बस हा अर्जुन, चल साक्षी आपण निघून जाऊया तिथून, ह्याला आपलं प्रेम कधीच कळणार नाहीये साक्षी. आता अर्जुन तो निघत असताना त्याला म्हणतो, अरे चैतन्य याला प्रेम म्हणत नाही रे, याला ट्रॅप म्हणतात. आश्रम मर्डर केसमधून सुटण्यासाठी ट्रॅप लावलाय तिने, ट्रॅप ज्याच्यात तू अडकून बसलायस. साक्षी म्हणत असते, नाही अर्जुन सर, अहो हे खोटं आहे, चैतन्य माझं आयुष्य आहे, तुमचं आणि सायलीचं एकमेकांवर जितकं प्रेम आहे ना तितकंच माझं आणि चैतन्याचं एकमेकांवर प्रेम आहे. पण आता अर्जुन तिला पुढे काहीच बोलू देत नाही आणि म्हणतात, तू तुझं नाव आमच्या नावापुढे घेऊ नकोस. आता सायली म्हणते, चैतन्य सर हिला घेऊन जा ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, निघ निघ हिला घेऊन निघ, कारण तुला आत्ता बोललेलं काहीच पटणार नाहीये चैतन्य. अरे ही आणि हिचा बाप एक नंबरचे स्वार्थी आहेत, यांचं प्रेम फक्त पैसा आणि पॉवरवर आहे, पण तुला आता काहीही सांगितलं ना तर काहीच कळणार नाहीये, तू निघ इथून. आता ही सायली सिच्युएशन हँडल करते की अरे तुम्ही सगळे शांत व्हा, कुठलंच बोलणं रागाच्या भरात करू नका, आपण एखादी वेळ ठरवूया, तोपर्यंत तुमचा राग पण कमी झालेला असेल आणि आपण तेव्हाच बोलूयात, प्लीज तेव्हाच आपण यावर मार्ग काढू शकतो. पण आता ही साक्षी मनात विचार करते, मी एवढ्या मेहनतीने आग लावली आहे ती त्याच्यावर मी पाणी नाही ओतू देणार, मी हिला कोणी शांतबिंत राहणार नाही आता. आता ही लगे अर्जुनच्या पाया पडते, अहो अर्जुन सर मी पाया पडते तुमच्या, तुम्ही मला काय हवं ते बोला, पण माझ्या प्रेमावर नका संशय घेऊ हो. अर्जुन सर खरंच मी पाया पडते तुमच्या. सायली आणि अर्जुन दोघंही एकमेकांकडे बघायला लागतात की ही बाई किती ड्रामेबाज आहे. आता साक्षी म्हणते, चैतन्याला त्रास होतोय सर, मी त्याला झालेला त्रास नाही बघू शकत. मध्येच आता ही अस्मिता दाखवली आहे, ती अर्जुन आणि सायलीच्या खोलीत लुडबुड करायला चालली आहे, काही सापडतंय का पुन्हा तिला म्हणून, घरी नाही येत ना हे दोघं, त्याचा फायदा घेतीये, कोणीतरी आवरा रे या बाईला. असो, आता इकडे ही साक्षी काही पाय सोडायला तयार नसते. अर्जुन तो चैतन्य म्हणत असतो, साक्षी तू उठ, या स्वार्थी माणसाच्या पाया पडून काही उपयोग नाहीये. आता ही साक्षी म्हणत असते, नाही नाही मी नाही पाय सोडणार, त्यांना सांगा आपल्या संसाराचा स्वीकार करा, मी तोपर्यंत पाय नाही सोडणार. आता अर्जुन खूप चिडत असतो आणि म्हणतो, सायली हिला सांग माझे पाय सोडायला. सायली म्हणत असते, अगं साक्षी उठ, अगं का तू वातावरण चिघळवतीयस अजून. आता हा चैतन्य म्हणतो, अगं उठ साक्षी, कशाला त्याच्या पाया पडतीयस तू. आता साक्षी म्हणते, मी काय करू चैतन्य, म्हणजे यांचा विश्वास बसेल की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे रे. चैतन्य अशा प्रकारे तिला जवळ घेतोय. सायली म्हणते, तुला पाणी हवंय का साक्षी?
आता अर्जुन म्हणतो थांब सायली, चैतन्य देईल तिला पाणी. बाहेर कुठे पाणी ठेवलं जातं ते माहिती आहे चैतन्याला, घेऊन जा हिला. आता ही साक्षी म्हणते मला माफ केलं असं म्हणा तुम्ही. आता अर्जुन खूप चिडतो आणि म्हणतो बस कर आता, तुझ्यासारख्या फ्रॉड मुलीकडनं मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. आज ही आश्रमाची केस जिंकण्यासाठी ना तू चैतन्याला फसवलंयस, एखाद्या प्रॉपर्टीसाठी उद्या दुसऱ्या मुलाला फसवशील ग तू, हेच तुझं चारित्र्य आहे. आता मात्र खूप चिडतो हा काय नाव याचं चैतन्य आणि म्हणतो माइंड your tongue सुभेदार, साक्षीच्या चारित्र्याबद्दल बोलायचा तुझा अधिकार पण नाही आणि लायकी पण नाहीये तुझी. अर्जुनला खूप राग येतो त्याचा. अर्जुन त्याचं बोट असं झटकतो आणि चैतन्याला म्हणतो मी बोलणार, मी साक्षी शिखरेबद्दल बोलणार, कारण मी जे काही बोलतोय ना ते खरं बोलतोय. तू हिनं फसवलेला पहिला मुलगा नाहीयेस आणि शेवटचा पण मुलगा नाहीयेस चैतन्य. अरे जोवर या बाईचा स्वार्थ निघत नाही ना तोवर ही तुझ्यासारख्या माणसांना फसवतच राहणार आहे. आता मात्र या चैतन्याने लेवल क्रॉस केली आहे आणि अर्जुनची त्याने कॉलर धरली आहे चक्क प्रेक्षकांनो. आता अर्जुनला सुचतच नाहीये काय बोलावं. सायली शेवटी चैतन्याचा हात धरते आणि म्हणते आता काय मारामारी करणार आहात का तुम्ही दोघं जण, काय चाललंय तुमचं हे, सोडा सोडा एकमेकांना. आता ही साक्षी पुन्हा ड्रामा करायला लागते आणि म्हणते हे हे सगळं माझ्यामुळे होतंय, मी मीच जबाबदार आहे या सगळ्याला, आता मी हे नाही सहन करू शकत आहे. आणि आता तिथून निघून जाते. म्हणजे ही फक्त तोंडात मारायची वाट बघत होते यांनी एकमेकांच्या. पण खरं सांगू प्रेक्षकांनो, असे ड्रामेबाज लोक खरंच असतात, म्हणजे मला अनुभव आहे या गोष्टीचा. तर आता इकडे प्रिया साक्षीलाच फोन करत असते, ती तिचा फोन उचलत नसते. रविराज म्हणतात बाळा कामात आहेस का गं? प्रिया मनात विचार करते अरे यार सकाळी सकाळी याला माझं डोकं खाल्ल्याशिवाय नाश्ता धकत नाही वाटतं. मग म्हणते नाही बाबा मैत्रिणीला फोन करत होते, सांगा ना तुम्ही काय काम आहे. मग रविराज म्हणतात अगं काल तो कोण मुलगा आला होता बघ, तो काय नाव गं त्याचं? तेव्हा प्रिया म्हणते सँडी. तेव्हा रविराज म्हणतात काय करतो गं तो? तेव्हा प्रिया जरा घाबरते मनातून आणि विचार करते अरे यार याला आता काय स्टोऱ्या बनवू सँडीच्या. आणि मग म्हणते तो तो ना बाबा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मग रविराज म्हणतात त्याला सांग की मी त्याला घरी बोलवलं आहे म्हणून मला जरा बोलायचं आहे त्याच्याशी, नक्की सांग हं. तेव्हा आता प्रिया हो म्हणते, पण आता तिला टेन्शन आलंय, काहीही झालं ना तरी हे किल्लेदार या प्रियाचं लग्न लावूनच देणार आहेत. <laughs> असो. आता इकडे चैतन्य अर्जुनला म्हणतोय की मला लाज वाटते अर्जुन, कधी काळी तू माझा मित्र होतास जो एका चांगल्या मुलीच्या चारित्र्यावर शंका घेतो, तिच्यावर घाणेरडे आरोप करतोय, तू माझा मित्र असूच शकत नाही. अर्जुन म्हणतो अरे चैतन्य एवढं आंधळं असतं का रे खरंच प्रेम? अरे ती साक्षी काय लायकीची बाई आहे, तुला अजून कसं काय कळत नाहीये, ती नात्यांचा बिझनेस करतीये. आता चैतन्य पुन्हा ओरडतो त्याच्यावर. मग सायली म्हणते अरे बस करा हे सगळं, तुम्ही आता थांबवता की नाही? एकमेकांना जीवापाड जपणारे तुम्ही दोघं जण हे काय वागताय एकमेकांशी? मी तुम्हा दोघांनाही विनंती करतेय की न भांडता न ओरडता एकमेकांशी शांतपणे बोला प्लीज. तुमच्या दोघांच्या मनात काय आहे एकमेकांबद्दल ते बोला, बाजू मांडा स्वतःची, संवाद साधा एकमेकांशी, तरच या सगळ्यांमधनं मार्ग निघेल आणि तरच हा गुंता सुटेल.
प्लीज अर्जुन सर शांत व्हा. अर्जुन आणि हे चैतन्य एकमेकांच्या पाठी असे उभं राहतात. पण आता चैतन्य म्हणतो, संवाद याच्यासारख्या माणसाकडनं संवादाची काय अपेक्षा करायची? याला संवाद या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? त्या माणसाशी संवाद साधतात ज्याला ऐकू येतं, त्याला तर काही ऐकूच येत नाहीये ना. अर्जुन काही बोलणार तेवढा चैतन्य म्हणतो, अर्जुन आवाज खाली कर, तुझ्या हाताखाली काम नाही करत आता मी. आता सायली म्हणते, अहो चैतन्य सर नका ना वाद वाढू अजून बोलून. पण चैतन्य म्हणत असतो, मी नाही वाद सुरू केलाय, वाद ह्याने सुरू केलाय. साक्षी आली होती ना इथे, ती दाखवत होती ना समजूतदारपणा, ती पाया पडत होती ना रे तुझ्या, पण तू काय केलंस, तू अजून अपमान केलास तिचा. ती सगळा अपमान गिळून भीक मागत होती ना आपल्या मैत्रीची, तू परत परत अपमान केलास तिचा अर्जुन. आता अर्जुन म्हणतो, उपकार मान माझे की मी फक्त तिचा अपमान केलाय, तिला धक्के मारून ऑफिसच्या बाहेर नाही काढलं मी. खरं तर माझं चुकलंच, मी फक्त तिलाच नाही तर तुलाच आधी हाकलून द्यायला पाहिजे होतं. ती तर खोटारडी बाई आहेच, तिच्याकडनं अपेक्षाच नव्हती मला. पण अरे तू तू तर माझा मित्र होतास ना रे, तू माझा विश्वासघात केलास चैतन्य, एवढं करतोस ना रे तिच्यासाठी, मग कशावरून आपल्या केसचे सगळे डिटेल तिच्यासोबत शेअर नसतील केले तू, आणि कशावरून त्या महिपत शिखरेशी आणि साक्षीशी आपल्या मैत्रीचं डील नसेल केलं तू. आता हे ऐकून मात्र चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकली आहे. दोघंही मित्र एकम एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताय. आता चैतन्य पुन्हा त्याच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, अर्जुन तुझं तोंड बंद ठेव, मी तुझा विश्वासघात करेन, मी ती आपल्या केसबद्दल तिला जाऊन सांगेल असं वाटलंच कसं तुला?
अरे
अरे ते सीसीटीव्ही फुटेज मिळालं होतं आपल्याला साक्षीचं पार्टीमधलं, ते मी सांगितलं सुद्धा नव्हतं तिला, मी तिच्यावर कोर्टात बॉम्ब पडू दिले, पण तू माझ्यावर मैत्री विकल्याचा आरोप लावतोयस. आणि प्रेक्षकांनो, हे एकमेकांसोबत काहीच बोलत नाही, थोड्या वेळ सुन्न होतात आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण पुढे आपण बघणार आहोत, अर्जुन चैतन्याला सांगायला जातो की मी काही जरी बोललो ना साक्षीबद्दल तरी तुला काहीच पटणार नाहीये, म्हणूनच ना तू मैत्री सुद्धा विसरलायस चैतन्य आपली. हा चैतन्य त्याला ब्लॅकमेल करतो. अरे मित्र तो असतो ना जो आपल्या मित्राची सगळी सिक्रेट जीवापाड जपून ठेवतो, आणि माझ्याकडे तर तुझं खूप मोठं सिक्रेट आहे, तुमच्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. म्हणजे आता हा अर्जुनला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरनं ब्लॅकमेल करणार की काय? पण अर्जुन यावर काय उत्तर देतो ना प्रेक्षकांनो, ते ऐकणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला खरेखुरे रिव्ह्यू दिले जातात, फेक रिव्ह्यूज नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग या मालिकेचे करायला विसरू नका.
एन्जॉय Review.
धन्यवाद.